नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
अकोला. अकोल्यात एकूण आवक आली एक हजार दहा क्विंटल, कमीत कमी दर भेटला तीन हजार आठशे सत्तर रुपये, सर्वाधिक दर भेटला चार हजार दोनशे नव्वद, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार साठ रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. अमरावतीत एकूण आवक आली तीन हजार एकवीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला चार हजार रुपये, सर्वाधिक बाजारभाव भेटला चार हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण बाजारभाव राहिला चार हजार बासष्ट रुपये. पुढील बाजार समिती आर्वी. आर्वीमध्ये एकूण आवक आली दोनशे क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला तीन हजार पाचशे, सर्वाधिक चार हजार दोनशे, सर्वसाधारण बाजारभाव राहिला तीन हजार नऊशे. पुढील बाजार समिती उमरखेड. उमरखेडमध्ये एकूण आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटला तीन हजार आठशे पन्नास, सर्वाधिक दर भेटला तीन हजार नऊशे पन्नास, सर्वाधिक दर भेट सर्वसाधारण दर भेटला तीन नऊशे. पुढील बाजार समिती औसा. एकूण आवक एक हजार अडतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे एक, सर्वाधिक दर चार हजार तीनशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे चौतीस. पुढील बाजार समिती काटोल. काटोलमध्ये एकूण आवक एकशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटला बत्तीसशे रुपये, सर्वाधिक दर भेटला चार हजार एकशे छप्पन रुपये, सर्वसाधारण दर राहिला तीन हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. कारंजात एकूण आवक चार हजार क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास, सर्वाधिक दर चार हजार तीनशे ऐंशी, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव. एकूण आवक एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास, सर्वाधिक दर चार हजार तीनशे तेरा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये राहिला. पुढील बाजार समिती गंगाखेड. एकूण आवक आली एकवीस क्विंटल, कमीत कमी दर मिळाला चार हजार तीनशे रुपये, सर्वाधिक दर भेटला चार हजार चारशे, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. एकूण आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वाधिक दर भेटला चार हजार दोनशे पंच्याण्णव, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती चिखली. एकूण आवक पंधराशे क्विंटल, कमीत कमी दर भेटला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आणि आजचा सर्वाधिक दर भेटला आहे पाच हजार तीनशे रुपये चंद चिखलीमध्ये आणि सर्वसाधारण दर राहिला चार हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. एकूण आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, सर्वाधिक दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये राहिला. पुढील बाजार समिती तेल्हारा. एकूण आवक दोनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंचवीस, रुपये, तर सर्वाधिक दर चार हजार नव्वद, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती नांदुरा, एकूण आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर छत्तीसशे रुपये, सर्वाधिक दर एक्केचाळीसशे, सर्वसाधारण दर एक्केचाळीसशे रुपये राहिला. पुढील बाजार समिती नागपूर, एकूण आवक आली दोनशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटला चार हजार रुपये, सर्वाधिक दर भेटला चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती औरंगपूर भेंडाळी, एकूण आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर भेटला चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये, सर्वाधिक दर भेटला चार हजार दोनशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती बार्शी, एकूण आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटला चार हजार एकशे पन्नास, सर्वाधिक दर भेटला चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे. पुढील बाजार समिती मंगरुळपीर, एकूण आवक अठराशे साठ क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे रुपये, सर्वाधिक दर त्रेचाळीसशे पासष्ट, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती मलकापूर, एकूण आवक दोनशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटला तीन हजार रुपये, सर्वाधिक दर भेटला चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर राहिला तीन हजार नऊशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, एकूण आवक चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे चाळीस, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे नव्वद, सर्वाधिक दर चार हजार दोनशे चाळीस. पुढील बाजार समिती यवतमाळ, एकूण आवक चारशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सत्तर, सर्वाधिक दर चार हजार दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचावन्न. पुढील बाजार समिती राजुरा, एकूण आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, सर्वाधिक दर चार हजार एकशे वीस आणि सर्वसाधारण दर राहिला चार हजार एकशे दहा. पुढील बाजार समिती लासलगाव, एकूण आवक चारशे चार क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, सर्वाधिक दर चार हजार तीनशे एकोणचाळीस, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती निफाड, एकूण आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर भेटला चार हजार शंभर, सर्वाधिक दर भेटला चार दोनशे त्रेसष्ट आणि सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे पस्तीस रुपये. स पुढील बाजार समिती वर्धा, एकूण आवक एकशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास, सर्वाधिक दर चार हजार दोनशे वीस, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास. पुढील बाजार समिती सिंदखेड राजा, एकूण आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सदतीसशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर, तर सर्वाधिक दर चार हजार दोनशे. पुढील बाजार समिती सिंधी, एकूण आवक पन्नास चौवन्न क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार दोनशे, सर्वाधिक दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती सिल्लोड, एकूण आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वाधिक दर चार हजार आणि सर्वसाधारण दर सुद्धा राहिला चार हजार. पुढील बाजार समिती सोलापूर, एकूण आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सत्तर, सर्वाधिक दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर आणि सर्वसा सर्वसाधारण दर राहिला चार हजार शंभर.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.